ज्ञान फाउंडेशनचा प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवारांना पाठिंबा. लोकशाही व यशवंत आघाडीच्या प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यापाठीमागचे नेमके कारण काय? कोणत्या मुद्द्यावरती दिला पाठिंबा? पाठिंबा देण्यापाठीमागचा नेमका हेतू काय? प्रवीण पवार आप्पा व रजिया दाऊद आंबेकरी यांच्याबद्दल काय म्हणाले जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकवडी? फाउंडेशनतर्फे तुम्ही या प्रभाग क्रमांक तीन मधील दोन्ही उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर त्याचं कारण काय? कारण नऊ वर्षानंतरही निवडणूक लागते, पाच वर्ष सत्ता होती आणि चार वर्ष प्रशासक, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
खरं तर हा जो वाढीव भाग आहे हा पूर्वीपासून सुखसुविधापासून प्रल प्रलंबित राहिलेला आहे आणि दोन हजार अकराला ज्यावेळी प्रथम हा भाग नगरपालिकेमध्ये गेला त्यावेळी एक अपेक्षा अशी होती की कराड शहराप्रमाणे आमच्या भागाला काही सुविधा मिळतील, परंतु दोन हजार अकराच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या भागातील लोकांची दुर्दशा झालेली आहे. त्यानंतर नंतरच्या टर्ममध्ये ज्या उमेदवारांच्यावर आम्ही विश्वास ठेवला, या नागरिकांनी त्यांना निवडून दिलं, पण त्याही नगरसेवकांच्याकडून आमच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. ज्या पाच वर्षामध्ये त्यांची सत्ता होती, सत्ता असतानाही या भागाला ज्या मूलभूत मूलभूत सुविधा त्यांनी देणे बंधनकारक होतं त्यामध्येही त्यांनी कुचराई केलेली होती. कारण अनेक सुविधांसाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या भागामध्ये आंदोलनं करावी लागली. त्याच पिरियडमध्ये ते, ते पाच वर्षाचा टर्म पूर्ण झाल्यानंतर प्रशासक आलं आणि प्रशासक असताना सुद्धा या भागामध्ये रस्ता असतील, ड्रेनेज असतील, डांबावरचे दिवे असतील, सी सी टी व्हीची आमची मागणी होती, या कोणत्याही सुविधा या पिरियडमध्ये झाल्या नाहीत. आणि त्याच पिरियडमध्ये आमचे या भागातील उमेदवार प्रवीण पवार आप्पा यांनी या भागातील नागरिकांची अडचण बघून यामध्ये स्वखर्चाने कोणतीही अपेक्षा किंवा पुढील निवडणूक डोळ्यासमोर न धरता स्वखर्चाने या भागामध्ये रस्ते करून या नागरिकांना चिखलमुक्त केलं, याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि त्याचबरोबर दुसरे उमेदवार रजिया दाऊद आंबेकरी हे जे उमेदवार आहेत, तर दाऊद आंबेकरी यांनी सुद्धा या भागामध्ये कोणतेही पद नसताना, सत्ता नसताना, मुजावर कॉलनीचा एक भाग असा आहे की एका कॉलनीतून दुसऱ्या कॉलनीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, त्या ठिकाणी त्यांनी स्वखर्चाने प्लॉट खरेदी करून त्या लोकांना रस्ता उपलब्ध करून दिला. तर माझी अपेक्षा एकच आहे की आत्तापर्यंत दोन हजार अकरा पासून जी आमच्या भागातील नागरिकांची जी अवहेलना झालेली आहे, ज्या सुविधापासून आम्ही वंचित राहिलो आहे, ही अपेक्षा.